आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र असणाऱ्या श्री saibaba ंच्या shirdi मध्ये राज्यातील सर्वात मोठे असे विविध मंडप व डेकोरेशन मालकांनी मंडपाचे मंडपम एक्सपो हे चौथे प्रदर्शन भरवण्यात आले असून 7 जानेवारी 2025 रोजी राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते या मंडपम एक्सपोचे उद्घाटन संपन्न झाले. देशभरातील सुमारे 400 मंडप व्यावसायिक यांनी या मंडपम एक्सपोमध्ये सहभाग घेतला. या एक्सपोमध्ये विविध आकर्षक मंडप डेकोरेशन उपस्थितांचे लक्ष वेधून घेत आहे. या मंडपम एक्सपोला सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, नामदार उदय सामंत, नामदार अतुल सावे, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, saibaba संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आदी भेट देणार आहेत. ऑल इंडिया टेंट असोसिएशनच्या वतीने हे मंडपम एक्सपो भरवण्यात आले आहे. हे चौथे वर्ष असून येथे मोठा प्रतिसाद या प्रदर्शनाला मिळत आहे. हे प्रदर्शन पाहण्यासाठी shirdi जवळील साई प्रसादालया शेजारील हरिणाम सप्ताह मैदानात भव्यदिव्य उभारलेल्या मंडपात हे प्रदर्शन भरवण्यात आले असून तेथे मोठी गर्दी होत आहे.
आणि हा 3 दिवसाचा 6, 7, 8 जानेवारी 2025 मंडपम shirdi मध्ये आयोजित आहे. जवळजवळ 400 स्टॉल धारक इथं आलेले आहेत. तसं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं प्रदर्शन मंडपवाल्यांनी मंडपवाल्यांसाठी भरलेलं आणि यशस्वीरित्या ही चौथं वर्ष चालू आहे. आणि आजही आपण बघितलं असेल, खूप मोठा रिस्पॉन्स इथं मिळत आहे साईच्या नगरीत, साईच्या आशीर्वादानं आणि या व्यवसाय बंधूंच्या सर्वांच्या सहकार्यानं खूप छान नियोजन झालेलं आहे आणि खूप मोठा प्रतिसाद इथं मिळत आहे.
देशभरातील ही जवळजवळ 400 स्टॉल आहेत. देशातून विविध प्रोडक्टचे सगळे स्टॉल लागलेले आहेत. आणि आम्ही इथे एंट्री फी म्हणजे एंट्री फी नाही, ही असोसिएशनची फी आहे. म्हणजे मेंबर्स आपण किती होणार याचं काउंट करतो आहे. आणि त्या असो जी आपण 3 दिवसाला त्याला इतर एंट्री कोणती घेत नाही, त्यात आपण त्यांना जेवण देतोय. अशा पद्धतीचं ह्याचं नियोजन. मंडपवाल्यांच्या किंवा मंडप वेडिंगमधल्या लोकांच्या ज्या अडचणी आहेत, आपण कोविडपासून बघितलं असेल, महापुरातलं बघितलं असेल, तर आमच्या महत्त्वाचं अडचण आहे ही गोडाऊनची, की आम्ही आता मागणी केलेली आहे की MIDCमध्ये आम्हाला प्लॉट मिळावा आणि अत्यावश्यक सेवेत आमचा व्यवसाय रुजू करावा. त्याचं कारण इतकंच आहे की डिपार्टमेंटली किंवा RTOचा जो आम्हाला त्रास होतो, खास करून मेट्रो सिटीत प्रचंड प्रमाणात RTOचा आम्हाला त्रास होतो, त्यासाठी आम्ही ही मागणी केलेली आहे. shirdi मध्ये आम्ही मागच्या 2023ला जो केला तो पहिलाच प्रयोग होता आणि त्यामुळे मोजके स्टॉल होते. आता ते मागच्या वेळेचा प्रतिसाद बघून या वर्षी जे प्रोडक्ट जे आहेत देशातले सगळीकडचे जवळजवळ आलेत म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. दिल्लीमध्ये खूप मोठा याचा एक्सपो असतो, त्या धर्तीवर महाराष्ट्रातला हा एक्सपो झालेला आहे.